जागर स्त्री शक्ती सामाजिक कार्य ग्रुपच्या वतीने कोल्हापूर महानगरपालिकेतील आशा सेविका 70 महिलांचा सत्कार करण्यात आला. हा कार्यक्रम महापालिका आवारात आयोजित करण्यात आला आणि यासाठी आरोग्य अधिकारी श्री प्रकाश पवार सर यांनी महत्त्वाचे सहकार्य दिले. या कार्यक्रमाद्वारे आशा सेविकांच्या योगदानाचे मान्यतेतून त्यांचे उत्साहवर्धन करण्यात आले. आशा सेविका या समाजातील आरोग्य सेवा प्रदान करणाऱ्या महत्त्वपूर्ण व्यक्ती असून त्यांच्या कार्याला योग्य मान्यता देणे आवश्यक आहे, अशी भावना कार्यक्रमात व्यक्त करण्यात आली. हा कार्यक्रम महापालिका आवारात पार पडला, ज्यामध्ये आरोग्य अधिकारी प्रकाश पवार सर यांनी महत्त्वाचे सहकार्य दिले होते. आशा सेविकांच्या कार्याचे सन्मान म्हणून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. आशा सेविकांचा समाजातील आरोग्य सेवेसाठी असलेला महत्त्वपूर्ण योगदान लक्षात घेऊन त्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला, ज्यामुळे त्यांना योग्य सन्मानसुद्धा मिळाला. कार्यक्रमात आशा सेविकांच्या अथक परिश्रमाची दखल घेत त्यांना प्रोत्साहित करण्याची भावना व्यक्त करण्यात आली. यावेळी ग्रुपचे अध्यक्ष सुप्रिया सुनील शिंदे, उपाध्यक्ष योगिता सांगावे, सुवर्णा पाटील, पूनम शहा, रसिका गरुड, तन्वी पाटील आणि छाया रेणुसे इत्यादी सदस्य उपस्थित होते.